अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघाच शुक्रवार, खरं तर आज असणारा शुक्रवार हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिला शुक्रवार आहे. बघा, संपूर्ण मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि अखंड स्वरूपाने आपल्या घरावरती भगवान श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा संपूर्ण मार्गशीर्ष महिना अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात पवित्र मानला जातो. या मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारला गुरुवारला जितकं महत्त्व आहे तितकंच महत्त्व हे शुक्रवारला आहे, कारण शुक्रवारचा जो दिवस आहे हा दिवस माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. <clears throat> आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच मार्गशीर्ष महिन्यातील शुक्रवारी करावयाचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, आज शुक्रवारपासून जर तुम्ही तुमच्यासोबत ही एक वस्तू ठेवायला सुरुवात केली किंवा जर ही एक वस्तू तुम्ही आजपासून अखंड स्वरूपाने आपल्या जवळ बाळगली तर या वस्तूने तुमच्या घराकडे नेहमी लक्ष्मी खेचली जाईल, धनात नेहमी बरकत राहील, घरात आणि आयुष्यात असणारं दारिद्र्य संपत जाईल, मनामध्ये असणारी जी काही लक्ष्मीची प्राप्ती आहे ती भरभरून येत जाईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व वाईट असे दिवस सुखात बदलून जातील आणि तुमच्या घरामध्ये जे जे लोक कष्ट मेहनत करत आहेत त्या प्रत्येक व्यक्तीच्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळून जाईल. तीन वस्तू सांगणार आहे, तिघांपैकी एक, दोन किंवा शक्य असेल तर तुम्ही तीनही वस्तू आपल्यासोबत ठेवू शकता. बऱ्याच वेळा आपण बघतो की घरात सगळे व्यक्ती कमावत असतात, आपण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, आपल्या पती कमावतो, मुलगा घरात धन आणतो, म्हणजे सगळ्या चहूबाजूने घरात धन येत आहे पण तो टिकत नाही. आज पगार झाला, चार दिवसात कोणतरी आजारी पडणार, आज घरामध्ये पैसा आला, दुसऱ्याच दिवशी कशात ना कशात तो पैसा निघून जाणार. हे धन काहीच कामाचं नसतं, जे टिकतच नसतं. धन टिकण्यासाठी म्हणजे लक्ष्मीला घरात स्थिर करण्यासाठी या तीन वस्तू आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाच्या आहेत. यातील सगळ्यात पहिली वस्तू जी आहे ती म्हणजे घोड्याची नाळ. आता काही काहींना माहितीच नसेल, काही काहींना माहिती पण असेल. घोड्याची नाळ ही <clears throat> लक्ष्मीला खेचण्यासाठी, घरामध्ये बक्कळ पैसा वाढवण्यासाठी घोड्या घोड्याची नाळ ही वास्तुशास्त्रात, ज्योतिषशास्त्रात आणि लाल किताबामध्ये सर्वात उत्तम, सर्वात प्रभावी मानली जाते. आता ही कुठे मिळेल? जिथे कुठे तुम्हाला देवांच्या मूर्त्या मिळतील तिथे बघा. सोनाराची जी दुकानं असतात त्यांच्याकडेही विचारा किंवा जिथे पूजेचं साहित्य मिळतं तर त्या ठिकाणी विचारा.
तुम्हाला एक घोड्याची नाळ म्हणजे घोड्याचा केस असतो, हा एक घोड्याचा केस, घोड्याची नाळ आपल्याला आपल्या घरी आणायची शुक्रवारच्या दिवशी. आता ह्या शुक्रवारी नाही शक्य तर तुम्ही पुढच्या शुक्रवारी किंवा त्याच्या पुढच्या शुक्रवारी जरी हा उपाय केला तरीही चालेल. शुक्रवारच्या दिवशी घोड्याची नाळ आपल्या घरात आणायची आहे आणि त्याच्यासोबत पंचधातूची एक तार घ्यायची आहे. पंचधातूची घ्या किंवा चांदीची तार घेतली तरीही चालेल. जी कुठली तार आपण घेतलेली आहे त्या तारेला तुम्हाला घोड्याची जी नाळ आहे ही गुंडाळायची आहे. समजा मी एक तार घेतलेली आहे, त्या तारेला तुम्हाला घोड्याची नाळ जी आहे ती व्यवस्थित अशी गुंडाळायची आहे. त्यानंतर ही जी तार आहे ही तार तुम्हाला एक रोल करायचा आहे, छोटासा असा एक त्याचा रोल तयार करा. म्हणजे पंचधातूची तार किंवा चांदीची तार जे घेतलेला आहे त्याला घोड्याचा हा केस पिळकटून तुम्हाला एक छोटा त्याचा एक राऊंड करायचा आहे. राऊंड केला की त्याच्यानंतर तो लाल कपड्यात बांधायचा आहे. लाल कापड घ्यायचं, घट्ट बांधायचं. त्यानंतर याची जी पोटली तयार होईल ही तुम्हाला शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मी देवघरात माता लक्ष्मीची जी मूर्ती असेल त्या मूर्तीच्या समोर ठेवायची आहे. त्या पोटलीच्या वरती हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, धूप दीप दाखवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला पूर्ण शुक्रवार संपेपर्यंत, रात्रीपर्यंत, सकाळ दुपार संध्याकाळ जेव्हा पण तुम्ही हा उपाय केलेला आहे पण संपूर्ण दिवस संपेपर्यंत तुम्हालाही जी पोटली आहे ही देवघरातच ठेवायची आहे. या शुक्रवारी हा उपाय केला म्हणजे आजच्या दिवशी मी ही घोड्याची नाळ आणि चांदीची तार किंवा पंचधातूची तार जर कापडात गुंडाळून ती अभिमंत्रित करून देवघराच्या समोर ठेवली तर पुढच्या शुक्रवारी ती उचलायची. पुढचा जो शुक्रवार येईल त्या शुक्रवारी ती उचलायची, आपल्या पर्स किंवा पॉकेटमध्ये ती ठेवून द्यायची. ज्या दिवसापासून ही तुम्ही तुमच्यासोबत बाळगायला सुरुवात कराल, वाईट शक्तींपासून संरक्षण होईल, बाधा इडापिडा दूर होतील, नेहमी तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक शक्ती तुमच्यासोबत राहतील आणि नकारात्मक शक्ती तुमच्यापासून दूर राहतील. लक्ष्मी प्रसन्न राहील, पैसा येईल, कष्ट मेहनत जे करत आहात त्याला नशीब साथ देत जाईल. मी एक मला वाटते चार ते पाच वर्षांपासून ही घोड्याची नाळ छोटीशी घेतलेली आहे आणि तुम्हाला खरं सांगते खूप चांगला त्याचा मला रिझल्ट आलेला आहे. यानंतरची दुसरी वस्तू दुसरी वस्तू जी आहे ती म्हणजे आपल्याला शुक्रवारच्या दिवशी, हा शुक्रवार आहे, शुक्रवारच्या दिवशी एक यंत्र तयार करायचं आहे. या यंत्रासाठी तुम्हाला एक कागद घ्यायचा आहे. एक छोटासा कागद घ्या, सफेद, लाल, पिवळा, हिरवा कुठलाही चालेल. यावरती तुम्हाला एक चौकोन काढायचा आहे. आपण सेम असा जो चौकोन शाळेत आपण शिकलोच असेल चौकोन काढायला, तर एक तुम्हाला फक्त चौकोन काढायचा आहे. चौकोनामध्ये तुम्हाला दोन रेषा ओढायच्या आहेत. आता समजा चौकोन काढला, चौकोनात दोन रेषा ओढल्या, उभ्या दोन रेषा ओढवाय ओढायच्या आणि आडव्या दोन रेषा ओढायच्या. या चौकोनात उभ्या दोन रेषा ओढल्या आणि आडव्या दोन रेषा ओढल्या की त्यानंतर तुम्हाला इथे तीन तीन बॉक्स तयार झालेले दिसतील. या तीन तीन बॉक्समध्ये तुम्हाला एकच अंक लिहायचा आहे, तो अंक आहे नऊ. वरती नऊ नऊ नऊ, खाली पण लिहायचा नऊ नऊ नऊ.
त्याच्या खाली पुन्हा एकदा लिहायचं नऊ नऊ नऊ. तीनही बॉक्समध्ये नऊ, तीनही बॉक्समध्ये नऊ, तीनही बॉक्समध्ये नऊ. ठीक आहे. हा अंक लिहून हे चौकोनी यंत्र तयार केलं की त्याच्यानंतर हा कागद असाच अख्खा असाच आपल्या देवघराच्या समोर ठेवायचा. या यंत्रावरती प्रत्येक नऊवरती हळदी कुंकू अर्पण करायचं. जसं पूजेत आपण नवग्रहांना कसं हळदी कुंकू प्रत्येकी अर्पण करतो, तसंच प्रत्येक नव अंकाला हळदी कुंकू हळदी कुंकू हळदी कुंकू अर्पण करायचं. नवही अंकांवरती थोड्या थोड्या अक्षदा ठेवायच्या. अक्षदा हळदी कुंकू सगळं झालं की त्यानंतर याची घडी करायची, व्यवस्थित घडी करायची. आणि त्यानंतर हे जे यंत्र आहे हे या शुक्रवारपासून आपल्या सोबत ठेवायचं. याने नवग्रह साथ देतील, नवग्रह मजबूत होतील. नव हा अंक गुरु आणि शुक्राशी निगडीत आहे आणि सगळ्यांनाच माहिती असेल की ज्याचा शुक्र मजबूत असतो तो आयुष्यामध्ये धनवान बनतो. जसं तुम्ही हे नव नव अंक लिहून जसं तुम्ही हे यंत्र शुक्रवारी अभिमंत्रित करून स्वतःजवळ ठेवाल तेव्हा तुमचा शुक्र मजबूत होईल, नवग्रह तुम्हाला साथ देतील. कुठलाही ग्रह खराब असल्यामुळे जर काही अडचण चणचण येत असेल आर्थिक तर ती कुठेतरी कमी होत जाईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये धनाचा ओघ वाढता राहील. ठीक आहे, ही दुसरी गोष्ट होती. त्याच्यानंतर आता तिसरी गोष्ट तुम्हाला सांगते. तिसऱ्या गोष्टीसाठी तुम्हाला हवा आहे चिंचोका. मोजून सात अशी काळी जी चिंच असते, काळी चॉकलेटी जशी मिळेल तशी, त्यामध्ये चिंचोके असले पाहिजेत. सेपरेट चिंचोकेही मिळतात. सात चिंचोके तुम्हाला घ्यायचे आहेत आणि सातही चिंचोके लाल रंगाच्या कापडामध्ये घट्ट बांधायचे. सात चिंचोक्याची पोटली तयार करायची आहे आणि तयार झालेली ही पोटली तुम्हाला कुठल्याही माता लक्ष्मीच्या मंदिरात घेऊन जायची आहे. माता लक्ष्मीच्या मंदिरात गेल्यानंतर माता लक्ष्मीच्या चरणांना ही सात चिंचोक्यांची पोटली स्पर्श करायची आहे. त्यानंतर ती घरी घेऊन यायची आहे. घरी आणल्यानंतर ही पोटली शुक्रवारच्या दिवशी दिवसभर आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. तिला धूप दीप ओवाळायचा आहे. त्यानंतर ही पोटली आपल्या उजव्या हातात घ्यायची आहे. एक वेळा श्री सूक्त म्हणायचं आहे आणि एक वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे किंवा व्यंकटेश स्तोत्र म्हटलं तरीही चालेल. त्यानंतर ही सात चिंचोक्यांची जी पोटली आहे ती पुन्हा देवघरात ठेवायची माता लक्ष्मीच्या समोर आणि शनिवारपासून ही पोटली आपल्या सोबत ठेवायची. याने देखील तुमच्या आयुष्यात धन जे आहे हे वाढत जाईल, लक्ष्मी स्थिर होईल, धनाच्या सर्व समस्या मिटतील. सगळ्यांनीच लहानपणापासून ऐकलं असेल की आजी नेहमी सांगायची किंवा आई बऱ्याचदा सांगायची की चिंचोका म्हणजे रात्र झाली की चिंच कुठे काढू नको, रात्र झाली की चिंच कोणाला देऊ नको, चिंचोका खाऊ नको किंवा चिंच भाजीत टाकू नको. असं म्हटलं जातं की रात्रीच्या वेळी चिंच खाल्ली तर लक्ष्मीचा अपमान होतो, रात्रीच्या वेळी चिंच कुणाला दिली तर लक्ष्मी नाराज होते. कारण जितकं महत्त्व हे मिठाला आहे तितकंच महत्त्व हे चिंचेला आहे. चिंचेलाही माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. जेव्हा त्यातले सात चिंचोके तुम्ही शुक्रवारच्या दिवशी अभिमंत्रित करून स्वतःजवळ ठेवाल तेव्हा हे सातही चिंचोके तुमच्या आयुष्यात सप्तदिशांनी धन खेचून आणतील, तुमच्या आयुष्यात असणारी इडापिडा दूर करतील आणि तुमच्या जीवनामध्ये जे काही दुर्भाग्य आहे ते सौभाग्यात बदलून जाईल.
तीन शक्य असेल तीनही वस्तू सोबत ठेवा किंवा तिघांपैकी एक जरी ठेवली तरीही चालेल.